नमस्कार, एबी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी उत्तर सोलापूर तालुक्यातील कळमण या गावामध्ये अ, उत्तर सोलापूरचा हा जो भाग आहे तो मोहोळ अ, विधानसभा मतदारसंघामध्ये जोडला गेलेला आहे. अ, ह्या अ, तालुक्याचं राजकीय वातावरण आहे दिवसेंदिवस अ, वेगवेगळ्या कारणांनी रंग घेताना दिसते. उमेश पाटील आहेत, त्यांची मुलाखत अ, विस्फोटक मुलाखत काल आपण पाहिली असेल. अ, इथं काहीतरी अ, नागरिक आहेत, पारावर बसलेले आहेत, गप्पा मारत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की नेमकं अ, या भागातलं जे वातावरण आहे, अ, उत्तर सोलापूर तालुक्यातली ही काय जी गावं आहेत ते या मतदारसंघाबाबत काय विचार करतायत, अ, विद्यमान आमदार आहेत, विरोधक आहेत, त्यांच्याबद्दल यांच्या काय भावना आहेत त्या आपण आज जाणून घ्यावा घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सुनील पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत कळमण.
उपसरपंच.
हो हो.
काय झालेत का काम?
भरपूर झाले.
झालेत. काय काम झालेत गावात?
गावामध्ये आमदार यशवंत तात्यांच्या माध्यमातून सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे आमचा कळमण दारफळ हा रस्ता गेल्या अनेक वर्ष खड्ड्यामध्ये होता.
हा. हा.
जाताना येताना लोक आम्हाला लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं लोकांच्या शिव्या खायची वेळ होती, पण ती सगळी वेळ आमच्यावरची तात्यांनी घालवली आणि त्या रस्त्याला निधी दिल्यामुळे एक नंबरचं ते काम झालेलं आहे.
हम्म.
नंतर आता कळमण मसले चौधरी रस्त्याला तात्यांनी पाच कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, त्याचंही काम सुरू झालेलं आहे.
बर.
अंतर्गत भागामध्ये आताच आपण जे या ठिकाणी बसलो या ठिकाणी सुद्धा कॉन्क्रीट करण्यासाठी तात्यांनी पंचवीस पंधरा मधून दहा लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. स्मशानभूमी शेडसाठी मंजूर केलेला आहे.
बरं, तुम्ही आता हे विकासाबद्दल बोलता ही एक गोष्ट खरी आहे, पण सध्या अ, शरद पवार गटामध्ये ते नाहीये, त्यांच्या बाजूने कुठेतरी सहानुभूतीचं वातावरण आहे असं बोललं जातंय.
हो.
मग त्याचा काय अ, फरक प्रभाव काय दिसून येईल असं वाटतं का तुम्हाला?
जरी प्रभाव असला तर एक व्यक्ती म्हणून तात्यांचं काम अतिशय चांगलं आहे.
हा. हम्म.
आतापर्यंतचे जे आमदार या मतदारसंघाला मिळाले त्या सर्वच आमदार आहेत, म्हणजे कुणाशी तात्यांची तुलना करता येत नाही, असं म्हणजे एक चांगलं व्यक्तिमत्व आम्हाला या माध्यमातून मिळालेलं आहे.
हा. हम्म. हम्म.
आणि आम्ही पक्ष गट ह्या ज्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून व्यक्ती म्हणून तात्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे येथे येणार विधानसभेमध्ये उभा राहणार आहे.
हम्म. किती आहे मतदारसंघ, गावातलं मतदान किती?
मतदान आता जवळजवळ तीन हजार दोनशेच्या आसपास मतदान आहे.
कसं होईल, किती किती होईल काय?
जवळजवळ साठ सत्तर टक्के मतदान आम्ही तात्यांना जास्तीत जास्त मतदान कसं पडेल याचं आम्ही म्हणजे हे करणार.
हा.
त्याच दृष्टीने गावामध्ये कामं झालेले आहेत, अनेक प्रश्न सुटलेले आहेत, ते लोकांना पण माहिती आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे काय गप्पा नाहीत किंवा काहीतरी आमिष दाखवलं अशातला भाग नाही.
हम्म. बरं, आता हे अ, उमेश पाटील जे आहेत त्यांच्यात आणि राजन पाटील यांच्यात कुठेतरी रुद्रावत दिसते, तफावत दिसते.
हम्म. जरी झालं तर उमेश पाटलांच्या राजकारणाला मर्यादा आहेत, त्यामुळे त्यांचा काय फारसा प्रभाव मतदारसंघात त्यांच्याही मोहोळ तालुक्यात पडणार नाही ना आमच्याकडे उत्तर सोलापूरमध्ये तर प्रश्न नाही.
हा. हम्म.
उमेश पाटील कोण आहे आम्हाला ओळखायची गरजच नाही.
नमस्कार, काय नाव आहे?
क्षितिज सुतार.
हम्म?
क्षितिज सुतार.
काय करताय?
काय नाही, बिल्डिंगचं काम.
वेल्डिंगचं काम करताय. कसं आहे गावाकडचं वातावरण तुमच्या? काय छान आहे.
छान आहे गाव.
पाऊस पाणी आहे का इकडे?
हो आहे.
काम आहेत का? काय तात्यांनी दिलाय का निधी?
किती दिलाय, काय कुठलं काम केलंय तुमचं काय?
तरी मी एवढं काही जाणू शकत नाही, बोलू शकत.
बर बरं, आमदार म्हणून कसं वाटतंय तात्या?
ओके ओके.
समाधान आहे का तात्या कामावर? कधी आलेत का, बघितले का तात्याला गावात?
हम्म, बघितलेले.
कधी आलेत?
उद्या आलते ना सर? आले बघितले.
आलेलं बघितलेलं. कसं काय होईल का तात्या परत आमदार होतील का?
हो, होतील ना.
हम्म होतील. काय नाव आहे?
निलेश पाटील.
निलेश पाटील. कसं आहे वातावरण काय आमदारकीचं?
सांगितले सरपंच साहेबांनी.
तुम्हाला काय वाटतं सरपंचाचं काय, तुम्हाला मत आहे की
नाही, म- मला मतदान आहे, पण सरपंच साहेबांनी सांगितलं ते काय चुकीचं नाही.
नाही?
हम्म. ते योग्य आहे.
रस्ता येताना तर काय कुठं दिसला नाही आम्हाला, खड्डे आहेत सगळे रस्त्याला. तुम्ही म्हणताय रस्ता झालाय,
कुठं रस्ता कुठं कुठं खड्डा आहे? कुठंच नाही खड्डा.
खड्डा नाही?
नाही, पहिलं खड्डं होतं, आता नाही.
बर, काय कुठ कुठलं काम असं वाटतंय तुम्हाला की तात्यांनी हा हे काम केलंय आणि
रस्त्याचं महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं रस्त्याचं आहे. कारण येता जाता येत नव्हतं कोणाला.
झालेलं आहे काम? किती वर्षाचं काम पेंडिंगचं आहे रस्त्याचं तरी?
बऱ्याच वर्षापासून.
आम्हाला कळतंय असं तर पूर्ण रस्ता कधी झालेलाच नाही.
कधी पूर्ण रस्ता कधी झाला नाही.
एक एक किलोमीटरचं तुकडच व्हायचं.
बर,
एक झाला किलोमीटर की परत दुसरा खड्डा पडायला
आता आता ह्याला येऊन पण तिथं पण
काय लीड होईल का तात्यांना गावात?
ते गावात आता सरपंच साहेबांनी सांगितली सत्तर टक्के होतं.
सत्तर टक्के.
हम्म.
बरोबर. अजून काय नागरिक आहेत? नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. पांडुरंग कुंभार.
पांडुरंग कुंभार. कसं आहे, काय गप्पा चालू होत्या इलेक्शनच्या?
गप्पा हेच.
नाही मग कशाच्या मारत होता?
विकास कामाच्या.
कोणी केला विकास?
तात्यांनी.
काय केले तात्याने?
तात्यांनी रोड मंजूर केला, परत ती सरपंच सर्व.
अहो सरपंचात काय घेऊन आला तुमचं सांगाय काय, तुम्हाला मतदान आहे की मत आहे तुम्हाला स्वतः?
हा, हा, मत आहे आम्हाला, पण त्यांनी जी आता आम्हाला पण दिसतंय ना, आम्ही जसं मला कळतंय तसं रोड नव्हता.
बरं, सरपंच म्हणते ते खरं आहे का? गावात आहे का रोड?
हो, खरं आहे.
का उगं भीतीपोटी म्हणताय?
नाही नाही नाही, भीती कुठे नाही, ते आम्ही रिअल बघताव की.
रिअल बघता?
हा.
बर ठीक. नमस्कार हो, या जरा अलीकडे या की, चांगलं बोलताय तुम्ही. काय नाव आहे?
बोला हाय महेश पाटील.
महेश पाटील.
हम्म.
बोला, काय म्हणताय तात्यांचं काय काम आहे तुम्हाला आवडतंय असं?
आई तुम्ही म्हणला की आता खड्डा दिसते, कुठं दिसते ते खड्डा? पहिलं अहो हा पडसाळी रस्ता आहे, हा
येताना आहे की रस्त्याला? अहो एक वडा आहे तिथं, गाडी निमी बुडती पाण्यात.
जातच नाही, विषयच येत नाही.
नाही
तुम्ही च- येऊन चला, मी दाखवतो तुम्हाला जागेवर.
<laughs> कसं आहे काम तात्यांचं काय?
चांगला आहे काम.
हम्म पण हे तुमच्या भागातून म्हणताय, पण पलीकडच्या भागातून विरोध झाला, मतदान कमी झालं तात्यांना, तर कसं होणार आहे?
हो,
आमदार होणार आहेत का तात्या?
असं कसं होईल?
हा?
कामं केली लोक विसरतच नाही ते.
आता उमेश पाट उमेश पाटलांचा वाद निर्माण झालाय नवीन, ते सध्या पवार साहेबांना सोडून गेलेत. गेल्या वेळेस पवार साहेब होते सोबत, आता अजितदादांच्या गटात आहेत. ह्याचा काय फरक पडणार नाही?
अजिबात नाही.
कशामुळं?
आम्ही कार्य बघतो.
बर.
ज्या व्यक्तीने आता त्यांनी का काम केलंयच तसं
हम्म. मग प्रमुख विरोधक म्हणून कोण वाटते तुम्हाला? आहे का कोण तात्यांच्या विरोधात?
जरी असलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
आहे का तरी कोण असं तालुक्यात सध्या?
नाही, आम्ही तर अजून तर ऐकून नाही.
बर, तात्या
तशी आता ये येतेली जातेली, आता ती पुढची गोष्ट आहे, पण काम बघूनच आता हिथं चालवलं तर तसं काम बघूनच.
काम बघून.
हम्म.
बर, नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव आहे?
प्रदीप माळे.
प्रदीप माळी. कसं आहे आमदारकीला काय?
तात्याशिवाय इथं कोणाच येत नाही.
हे आता उगा सगळी म्हणायला लागली म्हणून तुम्ही म्हणायला लागला.
नाही नाही नाही, त्यांचं कार्य कार्य आहे इथं, चांगलं कार्य आहे.
हा, काय कार्य आहे
काय रोड आहेत आता तुम्ही आता चांगल्या रोडने आला, पहिला आला असता तर मग म्हणलं असता गावात आला.
इथं? काय दुसरी समस्या आहे का नाही? नुसतं रोड म्हणताय तुम्ही.
नाही नाही, रोड आम्ही जसं जन्मलो चौऱ्याऐंशी जन्मतारीख आहे माझी, तेव्हापासून रोड नाही, ते ह्या ह्या दोन वर्षातच रोड झालेला आहे.
हा,
तेव्हापासून अहो आम्हाला तिकडं हवेला जायचं म्हणल्यावर कम्प्लीट पाऊण तास लागत होता गाडीवर.
दुसरी काय समस्या नाही का तुम्हाला? पाणी नाही, वीज आहे, डेपो आहे इथून.
हा, गाडी खड्ड्यात गेली, गाडी दिसत नाही.
हा, बर.
हा, मग त्यांचं एकच उपकार आहे ते चांगलं की रोड एवढा भारी केलाय त्यांनी.
हम्म. हम्म.
ॲम्ब्युलन्स आली तर ॲम्ब्युलन्स इथं यायच्या आधी तीनदा पंक्चर काढावं लागत होतं.
बर.
आता संकट ते संकट ते काही सुद्धा अडचण नाही.
किती किलोमीटरचा रस्ता केलाय?
त्या सहा किलोमीटर नाही त्या दिल्या सरपंचाला, त्यांनी दिल्या, सरपंचानी इथं काम केले.
बाकी काय समस्या नाहीत गावात तुम्हाला?
आता आपण इथं जी बघतो ते आता हे काम चालू करणार आहे सरपंच, त्यांचीच कृपा आहे ते बी तात्याची.
बर.
हम्म हम्म.
तात्या या की अलीकडे या, तिकडे वर यायला येत नाही. या इकडे जरा बोलू. या, तुम्हालाही बोलूया. काय नाव आहे?
दिलीप कुंभार.
अलीकडे या. इथे या.
दिलीप कुंभार.
दिलीप कुंभार. काय आमदारकी आली या, कसं आहे वातावरण?
हम्म.
काय
वातावरण चांगलं आहे इथलं.
कसं चांगलं आहे?
चांगलं आहे, तात्याने कामं केलेली आहे ती.
मग ह्याच्या ह्याच्या आधीचा पण आमदार चांगला होता, मागेल त्याला बोर तुमच्या भागात, मागेल त्याला पाणी.
अहो काय करतात त्या मागाल त्याला बोरला जाऊन बसलं जेलमध्ये आणि काय करतात त्याला पुन्हा? हा, जेलमध्ये जाऊन बसलं आणि त्याला काय करता हो?
हा, अहो चांगला आहे म्हणजे त्यांचं सुद्धा काम, मागेल त्याला पाणी दिलंय, मागेल त्याला बोर दिलाय.
हे नाही नाही, दिला की दिला की मान्य करू की ती.
मग
परत पाणी आमच्यापासून पोहोच झालं नाही त्याचं, काय करता त्याचं?
आता हे काहीतरी नवीन माणूस आहे, त्यांनी पण उन्हाळ्यात तुम्हाला दिलेला आहे पाण्याचा टँकर, स्वखर्चातून दिलेला आहे.
हा नाही, ते ते काय ते ते तिकडल्या भागातलं, आमच्या इकडं काय व्हावं त्यांना.
तर तुमच्याकडे दिलं नाही का? काय
आमच्या इकडे पाणीच येत नव्हतं सहसा लवकर, तिकडे तिकडे तिकडेच पार्सल व्हायचं.
येत नव्हतं? मग आता येतंय का पाणी?
आता पाणी नळाला पाणी आहे, भरपूर आहे पाणी विहिरीला बाळा.
कोणामुळे आलंय काय नळामुळे का पावसाच म्हणताय?
हा, पावसा नाही हे बघा, आठ दिवसातनं दोन वेळा पाणी येतंय नळाला.
हम्म. हम्म.
पुन्हा इथलं बोर चालू आहे, पुन्हा शाळेकडलं बोर चालू आहे, कंटिन्यू चालू आहे दोन्ही बोर.
हम्म. हम्म.
पुन्हा वर एक बोर आहे ते बी चालू आहे, कंटिन्यू चालू आहे बोर.
हम्म.
पाण्याची काय अडचणच नाही तसं.
हम्म. कोणाला करायचं आमदार?
आमदार तात्या.
तात्या.
हम्म
आता तुमचं वय दिसतंय, ह्याच्या अगोदर पण तुम्ही आमदार बघितले, आता तात्यांना पण तुम्ही बघताय, म्हणजे काय फरक वाटतो तुम्हाला?
बघितली की तात्यासारखा तात्यासारखा निधी दिला नाही कोणी कुठल्या आमदारांना आतापर्यंत दिला नाही.
कुणीच दिला नाही. बर.
तात्याने एवढा मोठा निधी दिलाय. आता हे रोड बी आता हे जे आहे का तिथून मारते देवळापासून हे रोड त्याने म्हणजे मंजूर झालेला आहे.
हम्म.
आता काम चालू होतं आता पुढल्या महिन्यात इथलं.
बर.
त्या आमची यात्रा आता डिसेंबर डिसेंबरच्या एंडला जत्रा असते, त्या जत्रेच्या आत होते काम हे पूर्ण.
हम्म. तुम्ही म्हणताय पडेल का तात्याला मतदान इथून गावात?
हा शंभर टक्के,
किती पडेल काय?
साठ सत्तर टक्के सत्तर टक्के लोकसंख्या मला सांगता येत नाही मला किती आहे ती.
किती लोकसंख्या किती लोकसंख्या आहे गावात? बर.
सत्तर टक्के तर होते बा मतदान इथं.
आणि तिकडे ते शरद पवारला सोडून गेले त्याचं काय?
आता त्याला काय उपयोग त्याचा?
हा,
हम्म? स- शरद पवारला सोडून घेणार जाणारे जाते ते.
पण म्हणते ते की तुतारीशिवाय पर्याय नाही आता काय नाही.
नाही
हा, मग घड्याळावर येऊ शकते तात्या.
नाही, काम काम कामाशिवाय पर्याय नाही.
बरोबर. हो या इकडं, तुम्ही तिकडे कुठे गेलाय? <laughs> नाव सांगा,
नमस्कार, ज्ञानेश्वर पवार.
काय काम करता?
मी कॉलेज झालेलं आहे, निवांत शेतात असतो.
कॉलेज कितवी झाले?
बी एस ॲग्री झालेली.
बीएससी ॲग्री झाले, जॉब केला नाही का हो?
नाही, शेतीच करतोय. असंच आवड.
असंच आवड आहे म्हणून.
हो, शेतात काय कांदे, सोयाबीन.
काय आहे शेत आहे का दर आहे का कांद्याला?
कांद्याला काय आता सध्या चालू आहे, पण गेल्या वर्षी शेत नेलावी सगळी.
हा,
शेत नेलावी गेल्या वर्षी सगळी.
कुणाला द्यायचं मतदान?
आमच्या इकडच्या तर भागात तात्याशिवाय दुसरा माणूस नाही.
मग आता म्हणताय तुम्ही का चितम्याला दर दिला नाही भाजपनं, तात्या भाजप सोबत आहेत की.
तात्याच्या हातात जेवढ्या तात्याच्या जेवढ्या हातात ज्या गोष्टी आहेत त्या तेवढ्या सगळ्या तात्याने आमच्या गावासाठी केलेल्या आहेत.
हा बर.
म्हणजे इथं कोण म्हणते म्हणून म्हणत नाही मी, माझं मी वैयक्तिक माझं माझं सांगतो.
हा.
ग्राउंड फ्लोअरपर्यंत तात्याच्या गावात बऱ्याच वेळा चक्कर झालेली असते, काम झाले का नाही बघायला, सगळ्या गोष्टी. काही दवाखाना झालेला आहे पलीकडला जनावरांचा, जिल्हा रुग्णालय झालेलं आहे व ग्रेड वनचं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
स्वतः ग्राउंड फ्लोअरपर्यंत आतापर्यंत कुठला आमदार आहे बघितलं नाही की बाबा गावात येऊन स्वतः चेक करून गेले.
हम्म.
आणि आता रोडचा प्रश्न तर तुम्हाला एवढ्या जणांनी सांगितलंच आहे.
हम्म.
वीस पंचवीस वर्षापासून रोड नव्हता या गावाला, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे काय समजत नव्हतं.
हम्म. पण आता ही खिंडार परायच्या मार्गावर आहे.
पण
उमेश पाटलांचा वाद व्हायला लागलाय राजन पाटलांबरोबर, अं, यशवंत तात्या शरद पवारांबरोबर नाहीत, हा मुद्दा सातत्यानं पुढे येतोय.
हा विषय काय माहित आहे का, आता हा वाद वगैरे आहे का, वाद वगैरे आहे, त्याचा परिणाम इकडे काय इकडच्या भागात काय दाखवणार नाही, कारण हा वाद वगैरे त्या मोहोळपासून पलीकडे त्यांचं असेल वेगळं, पण इकडे एवढा असा काय नाही, पण तिकडे तिकडच्या तुलनेमध्ये इकडे काय फरक पडेल असं काय वाटणार.
तुतारीच्या चिन्हावर नाहीत तात्या, याचा काय परिणाम होणार नाही का? बर. हा, उत्तर सोलापूर. हा, मग मला एक प्रश्न सांगा, उत्तर सोलापुरातली जी गाव आहेत त्यांचा असा काही प्रमुख एखादा मोठा प्रश्न आहे का, एखादी मागणी आहे का की ह्या मुद्द्यावर इकडची निवडणूक होऊ शकते, असा काही प्रश्न आहे का मोठा तुमचा?
हम्म.
पाणी सिंचन असेल.
आता कसं आहे माहिती आहे का, ज्या त्या गावातल्या लोकलच्या लोक लोकांना माहिती असणार आहे तिथल्या तिथल्या गावात.
हा,
आता आमच्या गावामध्ये तसंच प्रमुख प्रश्न सांगायचं म्हणलं तर काय म्हणजे बऱ्याचशा गोष्टी डेव्हलप झालेल्या आहेत इथं.
आहे त्या.
पहिले जेवढ्या होत्या त्याच्यापेक्षा आता आणि सांगायचं मध्ये एवढे आमदार झालेत, एवढ्या आमदारांमध्ये तात्याच्या व्यक्तिमत्वाला तोड असेल असा आतापर्यंत आमदार नव्हता दुसरं कोणी.
हा.
म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की जेवढी कामं करायला पाहिजे किंवा जे कामं होत आहेत ते आता ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये
हम्म. आता ते रमेश कदमाने पण मागेल त्याला पाणी बोर, तुमचा मा- पाठीमागचा आमदार आहे, त्यांनी पण केलेली आहेत कामं.
त्यांचं काय मी काय सांगू शकणार नाही, कारण मला काय त्यांचं एवढं माहिती नाही.
हा,
काय दिलं त्यांनी पण बोर वगैरे पाडून ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याला बोर दिलं, पाणी दिलं, पाण्याची व्यवस्था झाली.
प्रत्येक ते खरे वगैरे आहेत, उभं राहणार आहेत, माहित आहे का तुम्हाला?
हो खरी माहित आहेत की गावात आमच्या, हो गावात एक दोन वेळा राऊंड झालेला आहे त्यांचा.
आले. हा,
पण खऱ्यांच्या तुलनेत आणि तात्यांच्या तुलनेत म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. नवीन एखादा माणूस आला की असं म्हणजे असा एवढा काही लगेच फरक पडेल असं काही नाही. त्याला कुठंतरी दोन दिवस झाले, चार दिवस झाले आलोय किंवा बोबाटा झालाय असं म्हणजे नुसतं नाव झालं म्हणजे सगळ्या गोष्टी होत नसतात. लोकांसाठी कामं ग्राउंड फ्लोअरला येऊन करावी लागतात. तेवढं लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती असणं गरजेचं आहे, प्रेम असणं गरजेचं आहे. सहानुभूती किंवा प्रेम ही काय नुसते उगाच चार दोन गोष्टी दिल्यामध्ये ते तयार होत नाही.
बर, तात्या फिक्स आहे तुमच्याकडून.
हो, तात्या फिक्स आहे.
एवढंच. अजून काय नागरिक आहेत बघूया. नमस्कार हो, डॉक्टर आहेत काय? बर बर बर. हो या इकडे. काय नाव आहे?
चैतन्य माळे.
या इकडे जरा बाहेर या. आता ही सगळी तात्या म्हणायला लागले, तुम्ही तर म्हणू नका तात्या. कोण आहे आमदार पुढचा तुमचा चोवीसचा?
तात्या तात्याला द्यायचं निवडून.
तात्याच म्हणताय तुम्ही, ह्यांचं ऐकून म्हणताय.
हा? ऐकून नाही.
मग आता सरपंचाने काही बोलून घेऊन दाब पेप दिला का तुम्हाला?
मी जन्मल्यापासून दारफळ जायला मला प्रत्येक वेळेस अर्धा तास लागायचा.
हा
आता पाच ते सहा मिनिटात दारफळ पर्यंत जातं. एवढं बी कोणी काम केलं नव्हतं.
बर.
दुस आता पाच अं, पाच
रस्ता सोडून काय तुमची अडचण आहे का गावातली आमदार म्हणून? रुग्णालय आहे, बाकीच्या लाईट बिलाच्या समस्या आहेत त्या विजेच्या.
लाईट बिलाची काही समस्या नाही. रुग्णालयाचे पशुसंवर्धन दवाखाना बी झाला आहे पाच वर्षात.
बर.
खाजगी रुग्ण आपलं सरकारी रुग्णालय बी खाली झाले.
ह्या ह्या अगोदरच्या आमदारांच्या आणि आताच्या आमदारांच्या कामाच्या कामात काय फरक वाटतो तुम्हाला, काम करण्याच्या पद्धतीत किंवा कार्य?
यापूर्वी आमदार निवडून दिलेलं परत आमच्या गावाकडे कधी आलं नाही.
बर. किती दिवसाला येते तात्या तुमच्या गावात?
वर्षातून दोन वेळा तर आरामात चक्कर असतात त्याचे.
बर बर. मावशी आहेत माझ्यासोबत. मावशी थांबा थांबा थांबा, या इकडे. <laughs> कोण होईल मग आमदार?
तात्यालाच करायचं त्यातलं त्यात.
तात्यालाच करायचं. नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, काय नाव आहे?
माने.
माने.
कवठाळे.
कुठलं?
कवठाळे पुढचं गाव.
बर बर. कुठल्या मतदारसंघात आहे ती गाव?
मोहोळ मतदारसंघात आहे.
मोहोळ.
मोहोळ.
कोण आहे मोहोळचा आमदार?
यशवंत माने.
यशवंत माने. बघितलंय का कधी?
एक नंबर माणूस कामाला.
हा,
कामाला एक नंबर माणूस.
कसं काय काय काम केले
सगळीच कामं केली ती गावाकडे, इकडे रस्त्याची हे कामं,
रस्त्याचे?
रस्त्याची कामं चांगली केली यशवंत माने.
काय होते का आमदार परत?
होतेत की शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
पण अजित पवारच्या मागं असल्यावर नाही ते होत.
बर.
शरद पवारच्या मागं गेलं तर होत्यात,
आपण नाही अजित पवारांनी तिकीट जाहीर केली.
मग होत नाहीत राव.
हा, कसली?
तिथं फसती गाडी त्यांची.
आहो आता तर म्हणत होता काम केलंय, रस्ता केलाय.
काम केलंय पण कसं असतंय की शरद पवारला मानणारा गट आहे जरा इथं.
हा, म्हणजे रस्त्याचं काय नाही शरद पवार.
शरद पवारला मानणारा गट आहे सगळा.
हा, शरद पवारला मानणारा गट आहे.
हा.
नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार.
नाव नाव काय आहे?
गोरख सावंत, कळमन.
कळमन. कसं आहे वातावरण, कोण आहे आमदार यंदा?
नाही नाही, आता म्हणलेलं कवटळकर चुकीचं नाही. शरद पवार साहेब कसं आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी आहे.
हा हा.
हा, शेतकऱ्याच्या पाठी.
अहो मग
बाकीचे भाजप इथं
आ- आमदार तुमचा आमदार अडीच वर्ष शरद पवार बरोबरच होती की.
का हो, त्याचं काय असतं, पार्टी इलेक्शन आहे, कोण कोणीकडे जाणार, कोण कोणीकडे जाणार आहे.
हा. रस्ता केलाय, डेपो दिलेत.
शेव शेवटी कसं आहे, शरद पवारांची पार्टी येते, ती झोलं देते ती, बाकीची भाजपची झोलं देते ती.
हा. बर.
अजून पंचनामा केलं त्याला रुपया मिळाला नाही सोयाबीनचं हे जे त्याचं.
बर, हे लाडकी बहीण योजना दिली आहे, तरुणांना काम देतो म्हणते.
काय करता लाडकी बहीण योजना उपयोगाची नाही. लाडकी बहीण चार दिवसच आहे.
भाजपचा फटका अजित दादा नाही म्हणे.
काही काय करता आजी दादा, मोठ्या जवळजवळ भाग कुठल्याही चालत नाही या भागात.
हा, मग कोण कोण चालवली?
नाही नाही, अजित दादा चालत नाही. शरद पवार हे शेवटी
शरद पवारचा उमेदवार कोण आहे इथला?
आज असू द्यावं, शरद पवार आणि अजित दादा धोका इथे आहे, घरातलं घरातच आहे ते.
हा. बर.
त्याच्यामुळं किंमत शरद पवाराला आमच्या भागात तर आहे, बाकी काय नाही.
हा, म्हणजे तात्याने काही कामं केली नाही ते?
काय काय काही सुद्धा नाही बाबा.
कोण आहे, कोण मनात कोण आहे आमदार आता चोवीस ला? काय एखादं नाव आहे का तुमचं?
नाही बाबा, काय नाही.
हा, अहो तर
मोप उभं राहते त्याचं पंढरपूरचं ते हे गोपाळ खरे साहेब.
खरे. हा
आता ते बिचारा कसा का असाना न करता पदर त्यानं आपल्या मंदिराला पैसे दिले.
हा, बर बर.
मग आता त्या पक्षाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे का माणूस ते?
पडतील हो मग तुम्ही त्यांना पडतील.
हा, पडते नी. होय होय.
बरोबर. शरद पवार म्हणतात लोक. नमस्कार काका, काय शरद पवार म्हणायला लागले ते तात्याने रस्ता दिला तरी पण.
कसं असतं माहित आहे का, आता ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न असतो.
बर
कुणाला कुणीकडे मतदान करावं वाटेल ते त्याच्या मागे जाणार आहे ना.
बर बर. तुमच्या मनात काय आहे?
आता चार पाच पक्ष झाल्यानंतर कोण कुणाला पण मतदान करू शकतं ना.
तुमच्या
हे काय आता हे आहे का आपलं लोकशाही हा, त्याच्यामुळे कसं असतं मनात काय म्हणजे
होय होय, तसा आहे, लोकशाही आहे, सगळ्याला अधिकार आहे. हम्म. तुमच्या मनात काय आहे? म्हणजे काय आहे का नाही, आमदार कोण आहे तुमच्या मनात?
आमच्या मनात अं, आमदार यशवंत माने.
यशवंत माने.
हा, त्यांनी कामं चांगली केले.
आता हे म्हणायला लागले की आ, शरद पवारांना सोडून गेले, आम्ही नाही देत आता, काम केली तरी.
कसं असतं माहित आहे का, आता कसं आहे, ह्या पिरियडला कसं झालंय माहित आहे का, कुठल्याच उमेदवाराचं खरं नाही म्हणलं कोण कुणीकडे टायमिंगला जायला सांगताच येत नाही.
हा, सांगतायत ना. अहो
कोण कोण एका पक्षात राहिलेत का?
राजन पाटलांनी उमेदवारी जाहीर केली.
अहो कोणी पण उमेदवारी जाहीर करू द्या, तरी पण ह्या भागात राजन पाटला पहिल्यापासूनच काय नाही.
बर
आता ही उत्तर सोलापूर मध्ये जोडला गेला भाग गेला मोहळा.
बर. तात्या कशामुळे वाटतं तुम्हाला तात्या आमदार व्हावं?
आता त्यांनी कामं केले गावात भरपूर, पाण्याची समस्या मिटवल्या त्या आणि रस्त्याची कामं भरपूर झाले.
काय काम केलं? बर. रस्ते.
हा.
बर. अजून काही ज्येष्ठ नागरिक आहेत. नमस्कार. ओ, नाव तर सांगा इकडे या.
यांना हाय हाय थांबा की इकडे या. नाव सांगा, काय राहणार?
कुठलं
पंढरपूरचा आहे मी, रामकृष्ण हरी. माळ आहे काय? येताय का नाही वारीला? इकडे बघा. हम्म येताय का? इकडे घे. हा पटंगरानाथ या. काय निवडणूक यायला लागली, कोणाला आमदार करायचं ह्या वर्षी? काय
आमदाराचं कोण बोलते?
तुम्हाला कोण वाटतंय? तुम्ही ठरवल्यावर होणार आहे हो. कोण होईल ते म्हणजे लोक तुम्ही जाय की.
आपलं मागं मोदी आणि शिंदे चांगलं आहे.
मोदी मोदी आणि शिंदे का हो?
हम्म. पुढचं कशाला विचारता?
हा पुढचं कशाला विचारतो?
पुढचं कशाला विचारता?
बरं काय त्यांचं काहीतरी आवडत असेल म्हणून आहे की तुम्हाला काय आवडतंय मोदी शिंदे?
मग तेवढं सांगितलं की बा काय त्यांनी केलेलं तेवढं.
मोदी आणि शिंदे. तर ह्या काही अ, प्रतिक्रिया आहेत नागरिकांच्या, वेगवेगळ्या वेगवेगळी मत. परत घे, कट कर नाही का करत. तर ह्या अ, गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. नेते मंडळी जरी या गटातून त्या गटात जात असले तरी मतदार राजा जो आहे तो कोणत्या गटात जातोय तेच पारडं कायम जड राहणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. कॅमेरामन गोपाळ सोबत मी सूर्यकांत, एबी मराठी, मोहोळ.